जय महाराष्ट्र. आज अकोला जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे की शेतकऱ्यांच्या शेतीत हे उगवलेलं सोयाबीन आज उद्ध्वस्त झालं. या पिकाला, या सोयाबीनला काही कवळी, एक दाणा सुद्धा या पिकाला शेंग नाही. हे आज शेतकऱ्यांच्या मोठ्या मोठ्या पद्धतीने या ठिकाणी फसवणूक केली. म्हणून आम्ही मागणी करतो की शेतकऱ्यांच्या फसवणूक करणाऱ्या कंपनीवर तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करा आणि शेतकऱ्यांची या ठिकाणी नुकसान भरपाई करा अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा जिल्हाभर आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलन करू हा इशारा देतो. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आज हतबल झाला. त्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी या ठिकाणी आज काहीतरी पाऊल उचलला पाहिजेत हे आम्ही मागणी करतो. या सोयाबीनला एक या ठिकाणी शेंग नाही, हा शेतकरी आज आत्महत्या करण्यासाठी मजबूर झाला. त्या शेतकऱ्याला वाचवलं पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो आणि शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजेत एवढी अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र, जय शेतकरी, जय जवान, जय किसान.